नमस्कार सर्व शेळीपालक बंधूंनो, स्वागत आहे आपलं या चॅनलवर. तर बघा, आजचा टॉपिक खूप महत्त्वाचा वाटला आपल्याला, म्हणून या टॉपिकमध्ये आपण बघूया. तर 100% सुक्या चाऱ्यावर शेळीपालन होऊ शकतं का? तर बऱ्याच जणांचं असे प्रश्न असतात, कारण बऱ्याचशा लोकांकडं हिरवा चारा नसतो उन्हाळ्यात किंवा पाण्याची उपलब्धता नसते, म्हणजे पाण्याची कमतरता असते, त्यामुळे ते हिरवा चारा टाकू शकत नाही आणि त्यामुळं 100% पूर्ण मग सुक्या चाऱ्यावर शेळीपालन आपण करू शकतो का बा, असं बऱ्याच जणांचं मत असतं. तर मग पूर्ण सुक्या चाऱ्यावर जर शेळीपालन केलं तर त्याचा रिझल्ट कसा राहील हे पण एक डोक्यात एक विचार असतो. चला तर मित्रांनो, याच गोष्टीचा आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडलाच तर लाईकसुद्धा करू शकता आणि चॅनलसुद्धा सबस्क्राईब करू शकता आणि इतरांना पण पुढे तुम्ही शेअर करू शकता. तर चला बघूया. कारण बघा, आपल्या शेळ्या आता पूर्ण सुक्या चारा खाताय, मक्काचं पाचट आणि हिवाळी मक्काची कुट्टी कंटिन्यू आपल्या शेळ्यांना दिवसा 2-3 टाईम चालू आहे. हिरवा चारा एखाद्या वेळेस असतो, नाहीतर नसतो. कारण पावसाच्या दिवसात सुका चारा असणं खूप आवश्यक असतो. कारण सुका चारा आवश्यक पाहिजे, कारण सुक्या चाऱ्यात जे कार्बोहायड्रेट नावाचं राहतं, प्रथिनं किंवा अजून भरपूर असे विटामिन्स, कॅल्शियम सर्व काही सुक्या चाऱ्यातून असतं. कारण हिरवा चाऱ्यात 70 ते 80% पाणी असतं बघा. आणि सुक्या चाऱ्यात अजून एक गोष्टीचा फायदा म्हणजे सुक्या चाऱ्यामुळे शेळ्या जास्त पाणी पितात आणि चांगल्या असतात. कारण सुक्या चाऱ्यात अजून प्रोटीन असतं. जसं कडधान्यामध्ये आपण प्रोटीन असतं बघा, आपण जर समजा शेळ्यांना कडधान्य वगैरे दिलं त्यातून खूप प्रमाणात प्रोटीन असतं. पण मग तो विषय वेगळा राहिला, आपला विषय चालू आहे सुक्या चाऱ्यावर 100% शेळीपालन आपण करू शकतो का बा, आपण त्याविषयीच बघूया. तर बघा, सुक्या चाऱ्यातून ताकद तर खूप मिळते बरं का. कारण ज्या शेळ्या रानात किंवा दिवसभर सुक्या चाऱ्यावर असतात त्यांच्या अंगावर एक चमकच असते. हिरव्या चाऱ्यात जी चमक नसते ती सुक्या चाऱ्यामुळे शेळ्यांच्या अंगावर असते. यामुळे सुक्या चाऱ्याचा हा एक खूप फायदा असू शकतो. तर बघा, एक तर तुमच्याकडे जर दुधाळ शेळ्या कधी असतील व्यायलेल्या किंवा पिल्लं दूध तुमचं जर समजा दूध तुम्ही जर बाहेर विकत असाल, दुग्ध व्यवसाय करत असाल, त्यासाठी सुद्धा सुका चारा खूप आवश्यक असतो. आता शेळ्यांना सुका चारा का गरजेचा असतो? कारण ज्यावेळेस शेळ्यांना खूप चिडचिड होत असते, पावसाळ्यातले दिवस असते. हे बघा, इकडं पाऊस चालू आहे आपला, इकडं पाऊस चालू आहे आणि आपल्या शेळ्या इकडं सुका चाऱ्यावर ताव मारतायत. कारण काय होतं, अशा पावसाळ्यात आपण शेळ्या तर फिरस्ती असलं तर आपण रानात सोडू शकत नाही, कायम बंदिस्त असेल आणि हिरवा चाऱ्यानं काय होतं माहिती आहे का, शेळींचं पोट तर लवकर फुगतं, पण मग शेळ्या पाणी पित नाही. आणि हे हिरवा चाऱ्यात 70 ते 80% पाण्याचं प्रमाण असलं की ते लगवीत वाटे किंवा ते ज्या लेंडी टाकतात त्या वाटे सहज निघून जातं आणि पोट शेळी परत रिकामी होऊन जाते, खपाटी होऊन जाते. पण सुका चाऱ्यामुळं काय होतं, शेळी सुका चारा पोटभर खाते आणि पाणीसुद्धा पोटभर पिते, त्यामुळे शेळीचं पोट पूर्ण भरतं आणि ते का भरपूर तासासाठी चांगलं असतं, कारण लगेच रिकाम होत नाही शेळीला, परत परत चारा टाकायची गरज राहत नसते सुक्या चारा असेल तर. जर समजा शेळीने जर पावसाळ्यात पाणी नाही पिलं तर शेळी बिमार पडू शकते आणि शेळीच्या अंगावर चमक राहत नाही, शेळ्या अशा लक्कड होऊन जाते, त्यांच्या अंगावर कांती राहत नाही. त्यामुळे जर कांती चमकच आपल्या शेळ्यांच्या अंगावर आणायची असेल तर सुका चारा प्लस पाणी, परत खुराक तर आवश्यकच असतो, टॉनिक वगैरे तर असेल तर देऊ शकता, तो काही विषय नाही आहे. पण मग सुका चारा खूप महत्त्वाचा असतो आपला शेळीपालनात, फिरस्ती असो किंवा बंदिस्त असो. तर तुम्ही असं म्हणू शकता की सुका चाऱ्याचं महत्त्व खूप आहे आपल्या शेळीपालनात. मग तुम्ही कारण पावसाळ्या दिवसात कंटिन्यू आपण रानात पावसाळ्यात शेळ्या भिजवू नाही शकत आणि चारू नाही शकत, त्यामुळे सुका चाऱ्याचं या शेळीपालनात खूप महत्त्वाचा विषय असतो. सुका चारा जर नसेल तर शेळीपालन आपलं बंद पडू शकतं, कारण सुक्या चाऱ्या नसेल आणि पूर्ण हिरव्या चाऱ्यावर शेळीपालन होऊ शकत नाही, कारण हिरव्या चाऱ्यानं पावसाळ्या दिवसात शेळ्यांना पिलांना बुळकंडी लागते, आजारी पडू शकतात कंटिन्यू हिरवा चारा असेल तर. त्यामुळं सुका चारा हा खूप आवश्यक असतो. तर मग आपण सुका चाऱ्यामध्ये काय काय स्टोअर करून ठेवू शकतो, कारण आता पावसाळ्याचे दिवस आहे, आता सुका चारा कोणाकडे ते राहत नाही आणि भेटणारसुद्धा नाही. त्यामुळं उन्हाळ्यातच आपण सुक्या चाऱ्यामध्ये जर आपलं शाळूची कुट्टी असेल, मक्काची कुट्टी असेल, तुरीचं भूस, मक्का, अजून मक्काचं पाचट, अजून सोयाबीनचा भुसा, हरभऱ्याचा भुसा, असे अनेक प्रकारचे भुसा आपण स्टोअर करून ठेवले पाहिजे शक्यतो शेळीपालनात पावसाळ्यासाठी, कारण खूप आवश्यक असतं बघा. आता बाहेर पाऊस चालू आहे अक्षरशः, आपण हिरवा चारा बाहेरून आणू नाही शकत आता, कारण मग आता 100% आपला सुक्या चाऱ्यावर शेळीपालन असू शकतं. जर आपल्याला समजा सुक्या चाऱ्यासोबत ओला चारा द्यायचा असेल तर मुरघास आपण करून ठेवायचा, कारण मुरघास आणि सुका चारा दोन्ही मिक्स कधी दिलं तर अतिउत्तम दुधाळू शेळ्यांना सुद्धा चांगलं असतं. तर आपण तसं पण करू शकता. आणि त्यासोबत जर आपल्या सुक्या चाऱ्यानं जर शेळ्यात जर समजा नाही झाल्या तर आपण त्यासोबत टॉनिक वगैरे खुराकसुद्धा देऊ शकतो बरं का, तसं काही विषय नसतो. तर मग आपण 100% सुक्या चाऱ्यावर शेळीपालन करू शकतो का? तर तसं म्हणाल तर आपण आपल्याकडे जर पाणी नसेल, उन्हाळा हिरवा चारा नसेल तरी आपण सुक्या चाऱ्यावर शेळीपालन करू शकतो, बिंदास करू शकतो. फक्त आपल्याला त्याला खुराकाची जोड आणि टॉनिक, लिव्हर टॉनिक वगैरे कॅल्शियमची जोड थोडीफार द्यावी लागते. दुसरं नाही तर आपण पूर्णपणे सुक्या चाऱ्यावर सुद्धा शेळीपालन करू शकतो, पण पूर्ण हिरव्या चाऱ्यावर आपण शेळीपालन करू शकत नाही. आपण सुक्या चाऱ्यावर जरी शेळीपालन करू शकतो पण मग हिरव्या चाऱ्यावर शेळीपालन आपलं यशस्वी होऊ शकत नाही, कारण हिरव्या चाऱ्यानं खूप साऱ्या साऱ्या समस्या, आजार येऊ शकतात शेळीपालनात. तर मग चला आता तुम्ही शेळ्यांना खुराकामध्ये मक्का, सोयाबीन, गहू, अजून तुरीचं चूर, हरभऱ्या चूर असे बरेचसे जे खुराक असते त्याचा आपण भरडा तयार करून सुद्धा शेळ्यांना देऊ शकतो. आणि जर आपल्याकडे एवढं जर साहित्य कडधान्य असेल तर कुठल्याही लिव्हर टॉनिकची, कॅल्शियमची तुम्हाला गरज भासणार नाही. तर मित्रांनो बघा, आपण 100% सुक्या चाऱ्यावर सुद्धा शेळीपालन बिंदास करू शकतो आणि यशस्वी करू शकतो. तर व्हिडिओ आवडला तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपल्याला खूप महत्त्वाचा विषय वाटला म्हणून आपण हा व्हिडिओ बनवला. तर इतरांना पण, गरजू व्यक्तींनासुद्धा शेअर करू शकता. तर थांबतो इथेच, धन्यवाद.